नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थकीत वेतनावर सर्वोच्च न्यायालयाने दिला कर्मचारी हिताचा निर्णय. संबंधित सीईओचे वेतन थांबवण्याचे आदेश. तर या निर्णयाचा इतर कर्मचाऱ्यांनाही होणार फायदा. त्यापूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्पष्ट आदेश देऊनही काही कर्मचाऱ्यांचे वेतन देण्यात आले नाही, असे निरीक्षण नोंदवीत उच्च न्यायालयाने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे वेतन एक महिना न देण्याचे आदेश राज्य सरकारला दिले. आठ महिने काम करणाऱ्या शिक्षकांना त्यांचे थकीत वेतन देण्याचे आदेश नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये देऊनही त्यांना सीईओने वेतन दिले नाही. ही बाब न्यायालयाच्या निदर्शनास येताच न्यायालयाने सीईओचे वेतन रोखण्याचे आदेश सरकारला देत पुढील सुनावणी पाच मार्च रोजी ठेवली. याचिकाकर्ते शिक्षकांनी आठ महिन्यांपेक्षा जास्त काळ शिक्षक म्हणून काम केले होते. वेतन मिळावे यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. परंतु तरीही वेतन न मिळाल्याने अखेर त्या शिक्षकांनी उच्च न्यायालयात धाव घेत दाद मागितली होती. उच्च न्यायालयाने सुनावले. आमच्या आदेशाचे पालन न केल्याने सोलापूर जिल्हा परिषद सीईओचे वेतन रोखण्यात यावे. जोपर्यंत याचिकादार शिक्षकांचे वेतन होत नाही तोपर्यंत सीईओंचेही वेतन रोखावे, असे सुनावणीवेळी उच्च न्यायालयाने संतापात म्हटले.